नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. रसिका हो, झी मराठीवर कमळी नावाची मालिका सुरू झाली आहे आणि त्यामध्ये कमळीच्या हिरोची भूमिका करत आहे निखिल दामले. चला तर आज जाणून घेऊया निखिल दामलेच्या जीवन कहाणीविषयी. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक सरप्राईज मिळणार आहे. निखिल दामलेचा जन्म 4 डिसेंबर 1998 रोजी झाला. निखिल मूळचा पुण्याचा आहे. 2025 नुसार निखिलचे वय आहे 27 वर्षे. निखिलचे शिक्षण MA in media and entertainment मध्ये झाले आहे. निखिलच्या वडिलांचे नाव आहे अनिरुद्ध दामले आणि आईचे नाव आहे अनघा दामले. निखिलला ह्याआधी आपण हृदयात वाजे समथिंग आणि रमा राघव या सिरियलमध्ये पाहिले आहे. निखिल सध्या सिंगल आहे, पण ऐश्वर्या शेट्टे बरोबर त्याची खास मैत्री आहे. निखिलची हाईट आहे 6 फूट. त्याच्या डोळ्यांचा रंग आहे डार्क ब्राऊन. निखिलला डान्सची भरपूर आवड आहे. निखिल पर एपिसोड अंदाजे 17,000 इतके मानधन घेतो. आता जाणून घेऊया निखिलच्या बाबतीतल्या अशा गोष्टी ज्या खूप कमी जणांना माहीत आहेत. तर निखिलचा जन्म पुणे कोथरूड येथे झाला आहे आणि तो पुण्यातच वाढला आहे. निखिलचा इतिहास हा आवडता सब्जेक्ट होता. तसेच ह्युमन हिस्ट्री अँड आर्किओलॉजीमध्येही निखिलला विशेष इंटरेस्ट आहे. निखिल जरी बारीक दिसत असला तरी त्याला जिममध्ये वर्कआउट करायला फार आवडते. निखिल ओकेजनली ड्रिंक सुद्धा घेतो. निखिल पेट लवर आहे. निखिलने त्याचे ऍक्टिंग करिअर नाटकात काम करून सुरू केले. त्याचे पहिले व्यावसायिक नाटक आहे 16 एके 16, जे 2018 मध्ये आले होते. निखिल दामले हा 2024 मध्ये बिग बॉस मराठीचा सुद्धा भाग होता. तर रसिका हो, तुम्हाला निखिल दामले आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आता तुमचे सरप्राईज, आम्ही सिद्धराज गाडे पाटील म्हणजेच आपला सिद्धू उर्फ कुणाल शुक्लाचा सुद्धा बायोग्राफी व्हिडिओ बनवला आहे. लिंक तुम्हाला तुमच्या डाव्या बाजूला दिसतच असेल, तोही व्हिडिओ नक्की बघा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.